पाचपुरी बारा कार झचुमका पूर्व पूर्व मर्याद माझ्या लिंग झेंडेकारी महाराज त्याचप्रमाणे भूमिलिंगा शिवलिंगाना काळभैरव नागनाथा आदिनाथाची समोर देऊन जैन ब्राह्मणाची समोर देऊन त्या राणीवशी घरदार वशिक ब्राह्मण वशिक वशिक आज भूमी ब्राह्मण भूमी ब्राह्मण जलाकार स्थलाकार ब्राह्मण भूमी वशिक भूमी संबंध भूमी आकार भूमीची नीत आज पूर्व वाक्याचा पूर्वसंबंध जो काय जोड आहे तो जोड आज घट्ट करून राष्ट्राच्या राजदंडाचा अधिकारी आज तुम्ही महाराजा सामील होऊन आंबेदेव आंबेदेव देवचार महाराज तिथली राठी आज तुम्ही महाराज राठीच्या राशीकडे सामील होऊन जे कोण महाराज रवळनाथ ठेवणूक रवळनाथ पाट्याचा अधिकारी चव्हाट्याचा अधिकारी आज पावनादेवी माझ्या नवदेवीची समज देऊन इटला देवी राष्ट्राच्या इटलाई पूर्वस्थितीच्या इटलाई कुळाच्या इटलाई ठेवून बाराचा पूर्वस माईचा पूर्वस बाराच्या पूर्वशी राष्ट्राचा अधिकारी आज तू महाराजा सामील होऊन त्याचप्रमाणे माझ्या गांगो भराडी वेताळ सिद्ध भराडी आज त्याचप्रमाणे झाबरीच्या चाळ्याची समज देऊन नष्टावस गाडीवर बारा त्याचप्रमाणे मारकी गाडकीचा आज एकमत करून महालक्ष्मीची समज दे नष्टावस गाडी स्वरूप त्याचप्रमाणे महाराज आज बारा चव्हाटो चव्हाट्याची देवता महाराजा संपूर्ण चाळ्याचा मालक आज मला त्याच्या करुणीचा त्या मारक्या चाळ्याची समज दे. त्याचप्रमाणे महाराज आज जो कोण बाराचो मांडकरी मांडकरो देवचा पाट्याचा अधिकारी पातळीचा समज देऊन त्याचप्रमाणे आज हळदोचा वाटो हळदीचा वाटो देवचार आज तिथली महाराजा तिथली संपूर्ण रविखांबाचो महाराजा रक्षण करता आज त्याचप्रमाणे महाराज जमण्याचा चौकऱ्या चाळ्याची समज देऊन बसकी महापुरुष मारला तिथली आज मला घोटण त्याचप्रमाणे आज मोराईचा वाटो मोराई देवी महाराज नवला देवी बांधव महाराज समज देऊन राणे वशिक वशिक ब्राह्मण वशिक निवशिक पाच दोन सात वातीचे आज एक मिळून करून मूळ भूमिका मूळ पुरुष सौंडाळी पुरुष मूळ भूमिकेचे मूळ वशिक समज देऊन त्याचप्रमाणे महाराज जोगोन सती महापार्वती महाराजा तुही महाराजा सामील होऊन जो काय महाराजा आज बेळोपान चौकरो म्हारेकार दांडेकार दोन्ही म्हारवस आज दोन्ही म्हारवस महाराज त्याचपणे राठीच्या कर्त्याच्या पुढे जो कोण माझ्या दांडेकार पुढे चालणारा असा तो महाराजा म्हारवस संपूर्ण सीमेचा रक्षण करता म्हारकेचा मार करून शिटीचा कोणी शिटीचा अधिक वाट शिटीचा अधिकारी म्हारकेचा देवचार महाराजा वाटेचा चालीचा रक्षण करता कर्णपिशाच्या बैठकीचा वाचवणीचा चाळ्याची समज देऊन भूमीभरा वस्ती तळाचे आकार अंदाजाचे एक मिळून माझे आज होळी पौर्णि आज शिगम्याचा होळी पौर्णिमेचा दिवस दुसरा दिवस होऊन त्याप्रमाणे जी काय गावघरी आज जी गावाघराची जी रास आज पार इथे येऊन येवली त्याचप्रमाणे आज जी रास पाहतो रविकामाकडे आज आणलेली आहे महाराजा ती आज तू आज मान्य करून घेऊ. संपूर्ण मला गावागावाचे जे काय माझ्या मांडाचे मांड मांडाचे जे काय महाराज ते शिरपळ वगैरे त्यांच्या देवचाराक दिलेले असतात त्याप्रमाणे ते मांडाच्या नारळाची ते आलेले आहेत त्यांना तू आपलं रक्षण देई. त्याचप्रमाणे महाराजा जो कोण जे कोण ज्या आत्तागत हे काय तुला जर विसरत असतील त्याच्यात त्याचा तू दात घे, तू घेणारी आहेस, तुला समजता या अंधारात तू बघ हे काहीतरी.
जे नाही आले
आणि आणि पुढचा जो काय आहे महाराजा जी काय राटीची जी धीतरंक आहे आज जी काय पूर्व परंपरा जी रीत चालली त्याचप्रमाणे रीत चालून पुढचा जो गाव गावगण नांदायला पाहिजे तो नांदून घे. पुढचा जो आकार असेल तो आकार महाराजा सोडून पुढची जी काय रीत रंकाची करून घे. येस दे कल्याण करून सेवा चाकरी करून घे महाराजा.
ठेवले आणि पाठी यावा. ठेवल्या पाठी येत नाही.
बारक माणूस बारक माणूस होतो. बाहेर काय उंदीर काय गुलतात नाही ठेवलेली चालू नाही रे. ओम श्री गणेश आद्य गणेशान बातुलिंग माऊली पाचपुरी बारा आकार सर्पिंका पूर्व पूर्व मर्याद मर्याद लिंग आणि वशिक वशिक ब्राह्मण वशिक निरशिक आज भूमी ब्राह्मण कुर्मी ब्राह्मण जलाग्रस्त लाकर ब्राह्मण त्याचप्रमाणे आंबेदेव आंबे देवतार महाराज त्याचप्रमाणे रवळनाथ पावनाई आज माझ्या नैदेवीची समज देऊन इटला देवीची समज देऊन त्याचप्रमाणे बाराच पुरुष मायेचा पुरुष त्या बाहेरचा पुरुष रास्त्याच्या अधिकारी समज देऊन गांगो भराडी ताळ सिद्ध भराडीची माझे समज दे त्याचप्रमाणे महालक्ष्मीची समज देऊन अष्टगाव बरोबर त्याचप्रमाणे बारा चव्हाटो बाराचो मांडकरी मांडकर देवता पाट्याचा काही होजो जातो हळदुगा रवी कारंबाचा देवचार आज तुम्हाला सामील होऊन त्याचप्रमाणे जो कोण धर्माचा चौकरा समज बसकी महापुरुष महाराजा तिथली गोटन महाराजा तू सामील होऊन महाराजा त्याचप्रमाणे राणे वशी वशी ब्राह्मण वशी वशी पाच दोन सात त्याची गाठ बांधलं ती घट्ट करून महाराजा त्याचप्रमाणे महाराज जो कोण महाराजा बेळपान चौकरो मारेकार दांडेकार दोन्ही वारवस महाराजा तुम्ही सामील होऊन त्याचप्रमाणे भूमीवरा बस्ती तळाच्या आकाराची एकमेळ करून आज जो काय महाराजा शिमगा उत्सवाची जी रवी काम आज काय होळदेव चौटाचे जो काय होळ काम उभा केलेला आहे त्याप्रमाणे महाराजा संपूर्ण आज गावाची रयत्रमाळी मनमानकारी सम दस वस महाराजा त्याचप्रमाणे संपूर्ण रयत्रमाळो आज इथे येऊन तुझ्याकडे जी काय रखवालीची आज जे काय आपला त्यांनी श्रीफळ आपला ठेवलेला आहे त्यांची जी काय मनोकामना असेल त्यांची पूर्ण करून त्यांच्या घरामध्ये काय असेल कोण क्लेश काय त्यांच्या मुलाबाळांकडे असेल त्या दूर करून जी काय रखवालीसाठी जसं काय आज तगत रखवाला दिलं त्यांना ह्या समतू सेवेसाठी आणलं याच्याही पुढे अशीच त्यांच्याकडनं सेवा चाकरी करून घे. ये दे कल्याण करून सेवा चाकरी करून घे महाराजा.